Amravati महानगरपालिकेचे नगरसेवक अजय पाटील सारसकर यांच्या पुढाकाराने जवाहर गेट येथे व्यापाऱ्यांकरिता कोविड चाचणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी 200 व्यक्तींची चाचणी करण्यात आली. या शिबिरात प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष किरण पातुरकर उपस्थित होते. महानगरपालिका आयुक्त प्रशांत रोडे यांनी या शिबिराला शुभेच्छा दिल्या व कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजनांचे पालन करण्याचे आवाहन त्यांनी केले. जवाहर गेट येथील सर्व व्यापाऱ्यांनी या चाचणी शिबिराला सहकार्य केले. या शिबिरात 200 नागरिकांची कोरोना चाचणी करण्यात आली. ही चाचणी करण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल नगरसेवक अजय सारसकर व महानगरपालिकेचे आयुक्त प्रशांत रोडे यांचे यावेळी आभार मानले. कोरोना प्रतिबंध घालण्यासाठी प्रत्येक संघटनेने समोर येऊन कोरोना चाचणी करून घ्यावी व प्रशासनाला कोरोना रोगाला अटकाव करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन नगरसेवक अजय सारसकर यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.